रामकृष्ण हरी, जय गुरुदेव. आवडीने भावे हरिनाम घेसी, आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे, सर्व आहे. तुझी चिंता त्यासी सर्व आहे, सर्व आहे. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणतसे जाणतसे. पती लक्ष्मीचा जाणतसे जाणतसे. सकळ जीवाचा करीतो सांभाळ, सकळ जीवाचा करीतो सांभाळ, तुझ मोकलील ऐशे नाही, ऐशे नाही. तुझ मोकलील ऐशे नाही, ऐशे नाही. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणतसे जाणतसे. पती लक्ष्मीचा जाणतसे जाणतसे. जैशी स्थिती आहे तैशा परी राहे, जैशी स्थिती आहे तैशा परी राहे, कौतुक तू पाहे संचिताचे संचिताचे. कौतुक तू पाहे संचिताचे संचिताचे. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणतसे जाणतसे. पती लक्ष्मीचा जाणतसे जाणतसे. एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा, एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा, हरी कृपे त्याचा नाश झाला, नाश झाला. हरी कृपे त्याचा नाश झाला, नाश झाला. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, नको खेद करू कोणत्या गोष्टी, पती लक्ष्मीचा जाणतसे जाणतसे। पती लक्ष्मीचा जाणतसे जाणतसे। हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे जन्म घेणे, त्या नाही मागुता जन्म घेणे जन्म घेणे। पंढरीनाथ भगवान की जय।